व्हायरल मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनल मध्ये नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुरंदर तालुक्यातील टेकवडी परिसरातील दौंड तालुका आणि पुरंदर तालुका ज्या ठिकाणी हद्द आहे त्या ठिकाणी आता आपण आहोत. हा घाट माथ्यावरती आपल्यासोबत टेकवडी गावातील उपसरपंच सूरज गदादे व गावातील काही ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. तर आपल्यासोबत त्या ज्या ठिकाणी आहेत, अनेक दिवसांपासून या ठिकाणी कचरा कचऱ्याचा समस्या आहे. या ठिकाणी शहरातून कचरा मोठ्या प्रमाणावर टाकला जातो. आपल्यासोबत याच प्रश्नावरती, याच विषयावरती बातचीत करण्यासाठी सर्व ग्रामस्थ आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नक्की काय सांगाल, काय हा सर्व प्रकार आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकतो, माझ्या समोरच्या भागात जो आहे लाईनीच्या पलीकडच्या साईडला दौंड फॉरेस्ट हद्द आहे आणि आम्ही जिथे आता थांबलेलो आहे या ठिकाणी पुरंदर फॉरेस्ट हद्द आहे. मागील सुरुवात जशी आपण पाहतो लॉकडाऊनच्या आधीपासून दौंड हद्दीमध्ये कोंबड्या टाकण्याचं म्हणजे मेलेल्या कोंबड्या टाकण्याचं भरपूर प्रमाणात वावर होता. त्याच्यानंतर आमचे सरपंच सुनील गदादे यांनी तसेच आमच्या टीमनी फॉरेस्टशी संपर्क साधला असता त्या ठिकाणी त्यांनी थोड्याफार प्रमाणात चारी काढून दिली. पण आपण पाहत असाल तर या ठिकाणी नऊ ते दहा डंपर पुण्याचा पुणे महानगरपालिकेचा कचरा या ठिकाणी खाली केलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही भरपूर वेळा दौंड फॉरेस्टचे असेल किंवा पुरंदर फॉरेस्टचे असेल या ठिकाणी संपर्क करायचा प्रयत्न केला, पण कोणत्याही प्रकारचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स या ठिकाणी आम्हाला मिळालेला नाहीये. त्याबद्दल आम्ही टेकवडी ग्रामस्थांच्या वतीनं आणि आमच्या सर्व टीमच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो या ठिकाणाचा. खरंच हा प्रश्न मला असा वाटतो की प्रशासन खरंच लोकांचा म्हणजे आजारी पडल्यानंतर किंवा ग्रामस्थ मेल्यानंतर या ठिकाणी प्रश्न लक्ष देणार आहेत का, या ठिकाणी असा आम्हाला प्रश्न वाटायचा.
काय सांगाल, खरे तर टेकवडी परिसरातील प्रसिद्ध असलेलं कुमजाई माता मंदिर असेल किंवा पलीकडच्या बाजूला याच डोंगर माथ्यावर असलेले भुलेश्वर हे प्रसिद्ध मंदिर आहे. नेमकं काय या कचरा डेपोमुळे परिणाम झाला आहे का पर्यटनावर?
हा खूप सुंदर असा परिसर आहे, परंतु गेल्या लॉकडाऊनच्या काळापासून किंवा गेल्या तीन महिन्यापासून साधारणतः ऑगस्ट महिन्यापासून भाविकांची ये जा या रस्त्याने अशी श्रावण मासामध्ये वगैरे कुमजाईचं दर्शन घेऊन बरेचसे लोक भुलेश्वरी जात असतात. परंतु या कचऱ्याच्या माध्यमातून त्यांना पहिलं कचऱ्याचा वास घ्यायला लागतोय, इथं प्रदूषणाचा सामना करायला लागतोय, तिथनं पुढे मग येऊन देवतांचं दर्शन वगैरे, त्यामुळे भाविकांच्या मध्ये या वासाची दुर्गंधीची खूप अशी समस्या निर्माण झालेली आहे. त्या बाबतीत उपसरपंच आमचे सूरज यांनी बराचसा पाठपुरावा केला होता. या परिसरामध्ये काही प्रमाणात त्यांनी ऑक्सिजन व्हिलेजच्या स्वरूपात झाडी लावली होती, परंतु या झाडाच्या सौंदर्याच्या याच्यामध्ये अजून प्रदूषणाची भर ही खाली इंडस्ट्रियल वेस्टेज वगैरे आणून टाकता येते आणि त्यामुळे खूपच अशी समस्या निर्माण झालेली आहे. तर याचं प्रशासनाने वेळोवेळी दखल घ्यावी, परंतु वारंवार सूरज यांनी तिथे फॉलोअप घेऊन सुद्धा कोणीही इकडे लक्ष देत नाही व जे काही अधिकारी असतील हे भेट सुद्धा देत नाही. किरकोळ स्वरूपामध्ये त्यांनी कुठेतरी चारी काढून ग्रामस्थांचं समाधान करायचा प्रकार केलेला आहे, पण हा काय प्रकार पुरेसा नाही. अधिकारी फक्त इथे येऊन पाहून पाहणी करून जात असतात, परंतु कुठलीही कारवाई ठोस असा धडक अशी कारवाई करत नाहीत. त्याबद्दल खूप खंत वाटते. अधिकारी फक्त पगारापुरतंच काम करतात काय असा मनोमन आम्हाला प्रश्न विचारतो, परंतु हे सौंदर्य टिकून ठेवायचं काम नक्कीच वन विभागाच्या हातामध्ये आहे. तर त्यांनी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही बाबा याचे प्रत्यक्षात कारवाई करून काहीतरी आम्हाला त्यात सहकार्य करावं. धन्यवाद.
आपल्यासोबत मेंढपाळ आहेत, त्यांच्या या परिसरामध्ये बकऱ्या चरत असतात. नेमकं या कचरा डेपोमुळे त्यांच्या या त्यांना काही अडचणींना सामना करावा लागला. नेमके आपल्याला कोणत्या अडचणींचा सामना करावा या कचरा डेपोमुळे, काय परिणाम झाला आहे, काय सांगा?
या कचरा टाकल्यापासून इथं आतापर्यंत पाच ते सहा मेंढ्या मरण पावल्या. आता तुम्ही पाहिलं असेल तर गुढी आताही खात्यात आहे तुमच्या समोरच, पण इथं आतापर्यंत एकही जण आला नाही किंवा इथं आता एक खाल्ल्या ग्रामपंचायतवाल्यांनी तिथं एक चारीला हे केलं, पण त्या चारीने काही फारसे फरक पडला नाही, तरी ते दुसरीकडून आजूबाजूने येऊन ते घालवतात. आणि इथं दुसरा एक विषय असा झाला या कचऱ्यामुळं आणि कोंबड्यामुळं, पहिले लांडगे होते या डोंगरामध्ये, आता लांडगे बंद झाले आणि कुत्री जास्त झाल्यात. सगळी कुत्री पिसाळल्या तर किती माणसांनी हलण्याचा प्रयत्न केला तरी बकरं फाडल्याशिवाय सोडत नाहीत. आता काल परवाची एक घटना झाली आहे. आता किती एक लेडीज होती बकऱ्या बघत होती इथं, कारण जास्त बकरी आहेत, जवळजवळ आता पाच ते दहा हजार बकरी आहेत या टेकवडीमध्ये. या एक चार महिन्यासाठी इथं येतात, पण चार महिन्याला आता आम्हाला एकही लांडगा दिसत नाही, पण एवढी कुत्री आहेत की प्रमाण नाही एवढी कुत्र्यांचे. त्यामुळे आतापर्यंत सहा ते सात बकरी इथं मरण पावलेली आहेत आणि गुढी आताही तुमच्या समोर कचरा खात्यात. शासनाला एवढीच विनंती आहे की याची काही जेवढी बंदोबस्त करता येईल तेवढा लवकरात लवकर करावा.
आपल्यासोबत टेकवडी गावचे उपसरपंच आहेत सूरज मुदाते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या सर्व प्रकरणाचा आपण तीन महिने चार महिने झालं फॉलोअप घेत आहात, नेमके कोणाला पत्रव्यवहार केला आहे, काय परिस्थिती किंवा अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, काय सांगा?
खरं तर आपण जो समोर परिसर बघतोय हा पुरंदरच्या वैभवात भर टाकणारा असा हा परिसर आहे. या परिसरामध्ये सर्रास बायोडायव्हर्सिटी पाहायला मिळते. आत्ताच माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की इथं मेंढरपाळ व्यवसाय करत असताना त्यांना लांडगे आधी दिसायचे. म्हणजेच काय तर इथल्या बायोडायव्हर्सिटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पक्षी यांचा सर्रास वावर होता. परंतु गेल्या दोन ते तीन वर्षांपासून वन विभागाचं कुठल्याही पद्धतीनं त्यांच्या मालकीवरती लक्ष नाही. म्हणजे माझ्या टेकवडी गावच्या भागामध्ये जवळपास एक अठ्ठ्याण्णव हेक्टरचं फॉरेस्ट आहे, परंतु ह्या फॉरेस्टवर कुठल्याही पद्धतीचं त्यांचं लक्ष नाही, कुठल्याही पद्धतीचं निरीक्षण नाही, कुठल्याही पद्धतीची नोंद नाही. आणि याच बेसवरती लॉकडाऊनच्या काळामध्ये जसं आता माझ्या सहकारी युवराज इंदलकर आणि संतोष गुरु यांनी सांगितलं की लॉकडाऊनच्या काळामध्ये इथं लोक पर्यटनाला म्हणून यायचे, मोकळीक म्हणून यायचे आणि त्या काळामध्ये इथं कोणीतरी पोल्ट्री व्यवसाय करणाऱ्या लोकांनी मेलेल्या कोंबड्या आणून टाकण्याचं काम केलं होतं आणि त्या इतक्या प्रमाणावरती टाकल्या होत्या की त्याची दुर्गंधी ह्या संपूर्ण परिसरामध्ये पसरली होती. आणि त्याही वेळेस आपण त्यांना पत्रव्यवहार केला होता. त्याच्यानंतर एकोणीस जून रोजी सुद्धा आम्ही लेखी पत्रव्यवहार सासवडचे आपले जे फॉरेस्ट ऑफिसर आहेत ढोले साहेब त्यांच्याकडे देखील केला होता. आणि पुणे जिल्ह्याचे जे उप कलेक्टर आहेत, व्हाईस कलेक्टर जे आहेत त्यांना सुद्धा आपण यांचा पत्रव्यवहार केला होता, परंतु त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीची दखल घेतली जाईल. म्हणजे उदाहरण म्हणजे खरं सांगायचं झालं तर त्यांच्या पाठीमागे लिहिलेलं असतं वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, म्हणजे हे सगळं त्यांच्यासाठी देवते समान आहे. त्यांचे कर्म, त्यांचं काम जे आहे फॉरेस्टचं ते सुद्धा अतिशय चांगलं काम आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये हा फॉरेस्टचा भाग बकाल होऊन दुष्काळ दुष्काळग्रस्त भागामध्ये आमच्यासारख्या इथं शेतकरी वर्ग गुन्ह्यागोविंदाने नांदतो, निसर्गाच्या परिसरामध्ये सानिध्यामध्ये राहतो, इथून पुणे मार्केटला याच मार्गाने जातो. परंतु येणाऱ्या काळामध्ये एक कचरा डेपो, सुनियोजित कचरा डेपो या फॉरेस्ट आमच्यावरती लादतंय का असं आम्हाला आता वाटतंय. कारण की इथं बघा, इथून जाणारा प्रत्येक माणूस कोणीतरी देवीला जात असतो, म्हणजे इथं भावनिक आमचं अटॅचमेंट आहे, कोणीतरी मार्केटला जात असतो, व्यापारी अटॅचमेंट आहे, कोणीतरी आमच्या गावामध्ये येत असतो. म्हणजे जर आपण सगळ्या दृष्टीने बघितलं तर हा रस्ता जो आहे तो कायम रहदारीचा असतो आणि या रहदारीच्या रस्त्यावरती असणारं हे फॉरेस्ट कायम वंचित राहिलेलं आहे. तुम्ही बघू शकता माळावरती फॉरेस्टहून अजून कुठलंही वृक्षारोपण झालेलं नाही. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा सगळा इंडस्ट्रियल वेस्ट आहे, सगळे गार्बेज बॅग आहेत. ह्या बॅग ह्या मॉलमधून आणि इंडस्ट्रियल मधून येणारा हा कचरा आहे, त्या बॅग आहेत, त्या ह्या बॅग हेच सांगतायत की तुमचा जो काही हा भाग आहे ह्या भागावरती कोणाचंही लक्ष नाही.
मी टेकवडे गावचा एक ग्रामस्थ या वतीने प्रशासनाला एकच सांगू इच्छितो किंवा प्रशासनाला एक विचारू विषयी इच्छितो की आतापर्यंत जे आम्ही सरपंच असतील किंवा ग्रामस्थ असतील त्यांनी जो पत्रव्यवहार केला त्याला प्रशासनाच्या कुठल्याही प्रकारच्या प्रतिसाद मिळालेला नाही. तर मला प्रशासनाला एवढंच विचारायचं आहे की हा जो कचरा पडतो याला तुमचा काही पाठिंबा आहे का, किंवा अधिकारी पैसे घेऊन कचरा तिथं टाकायला ही देतात का, परवानगी देतात का? म्हणजे इतक्या दिवस आम्ही नाही का करून सुद्धा पाठपुरावा करून सुद्धा आम्हाला याचं समाधानकारक असं उत्तर मिळालेलं नाही. कचरा हा वारंवार वाढतच चाललेला आहे. पहिला जो मेलेल्या कोंबड्या वगैरे भेटायच्या, त्यानंतर महानगरपालिकेने इथं चार पाच डेम्पो डंपर असून खाली केले. त्यानंतर आम्ही भरपूर वेळा परत पत्रव्यवहार वगैरे केला, परंतु त्याचा काही फरक झाला नाही. कचरा हा वाढतच चाललेला आहे. तर प्रशासनाला हा एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही याला या गोष्टीला पा पाठिंबा देताय का, किंवा भविष्यात आमच्या टेकवडी गावाचा फॉरेस्ट विभाग असेल किंवा काय असेल, हा पुणे महानगर नगरपालिकेचा कचरा डेपो करायचा आहे का? हा प्रशासनाला एक मला प्रश्न विचारायचा आहे. इथं पर्यटनासाठी खाली खालून पुणे जिल्ह्यातून किंवा पुणे शहरातून भरपूर लोक पर्यटन स्थळ म्हणून पाहत पाहत होते आतापर्यंत, परंतु या कचरा डेपो जसा झाला किंवा कचरा जसे टाकायला लागलेत तसं एक कोणी पर्यटनाला म्हणा किंवा कोणी इकडं फेरफटका सुद्धा मारायला येत नाही. येणारा जाणारा हा रोड आहे, पुणे पुणे जिल्ह्याला एक, पुणे शहराला एक रोड मिळतो. तर या शहरातून येताना आता कुत्र्यांचा एवढा वावर वाढलेला आहे की ग्रामस्थांच्या किंवा वाहणारा वाहतूक करणाऱ्या लोकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जेव्हा एखादी घटना घडणार त्यावेळेस तुम्ही जागे होणार आहात का?
किंवा ह्या कचऱ्यामुळे होणारे कुत्रे पिसाळणे वगैरे काय आता इथं मेंढपाळांचे जनावर सुद्धा असतात, तर तुम्ही घटना घडल्याच्या नंतर तुम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहात का किंवा उत्तर मिळणार आहे का, हा मला प्रश्न प्रशासनाला विचारायचा आहे.
तर अतिशय आक्रमकपणाने टेकवडी गावचे ग्रामस्थ आपल्या व्यथा मांडत आहे. खर तर वन विभाग काय करतोय, वन विभागाचे अधिकारी काय करतात हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. टेकवडी परिसरामध्ये दौंड आणि पुरंदरच्या हद्दीमधील वन विभागाच्या जागेमध्ये हा संपूर्ण शहरामधला कचरा टाकला जातोय. या मार्गावर उरुळी कांचन असेल किंवा पुण्याच्या भागामध्ये जाणारे सर्व प्रवासी असेल ते याच मार्गावर प्रवास करत असतात. नेमकं प्रशासनाला किंवा वन विभागाला यावर कारवाई करायची आहे का आणि यावर खरंच कारवाई होईल का, का हेच पुन्हा कचरा वाढू शकतो आणि या ठिकाणी नियोजित कचरा डेपो सुरू होतोय का, हाच प्रश्न आता गांभीर्याने पाहायला मिळतोय. कॅमेरामन प्रतीक खांडगेसह अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर.